महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत गणाधिपती कुलाधिपती श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ekveeraईच्या palkhiमध्ये, tisagav गावातून निघणाऱ्या palkhiमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर बघताय जवळजवळ 3000च्या आसपास इथली पब्लिक, म्हणजे आपल्या palkhiमध्ये सहभागी होणारी पब्लिक. आणि या palkhiचा सोहळा मी तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे, tisagav गावातून निघणारा सोहळा. तर चला आता palkhi निघताय, मी तुम्हाला दाखवते palkhiचा सोहळा.
दोन्ही हात वरती करायचे. ज्यांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्या सगळ्यांनी आपले दोन्ही हात वरती करायचे. रक्त सहस्र असा हात फडफडले पाहिजे आणि माझ्यासोबत घोषणा द्यायचे. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्री सदाधीश्वर श्रीमंत गणाधिपती कुलाधिपती श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 भारत माता की, ekveera मातेचा, सईबाई मातेचा, धन्यवाद. काली मातेचा.
तर बघताय palkhi आता मंदिरातून निघालेली आहे आणि palkhi आता पुढं प्रस्थान करत आहे. तर समोर बघताय palkhi आता मंदिराकडून निघालेली आहे आणि पुढे चाललेली आहे.
मावऱ्यावाल्या आईच्या गावात बिग फॅन भाई, बिग फॅन.
tisagav ला पूर्ण palkhi मंदिरातून निघाली आणि गावात फिरून परत palkhi आता परत palkhi तिथेच मंदिराजवळ येईल आणि इथून सरळ परत palkhi निघणार आहे. ती इथून जाईल परत डायरेक्ट मग रस्त्याला. पब्लिक बघताय palkhiची.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 भारत माता की. जरीमरी मातेचा, ekveera मातेचा, गावदेवी मातेचा. धन्यवाद.
वर्धापन दिनानिमित्त आम्हाला हे काही चांगले मेसेज आपल्या समाजामध्ये आपल्या बांधवांना, बहिणींना द्यायचे होते.
palkhi निघालेली आहे.
बघता इथं सगळे रील स्टार युट्यूबर सगळे आहेत आणि सगळ्यांचा आपला आपला आपल्या आपल्यासोबत मीटअप चालू आहे.
जरी मातेचा.
म्हणजे प्रत्येकजण प्रत्येकाचा व्लॉग शूट करण्यामध्ये बिझी आहे.
त्यानंतर दंडे साहेब,
बघ बघा, प्रत्येकजण प्रत्येकाचा व्हिडिओ बनवतोय. हे बघ इकडे आई पण बसल्या. दमल्या हो ना तुम्ही palkhi चालू बसल्या हो कधीपासून?
त्यानंतर दिनेश भाईंना विनंती करतो त्यांनी कदम साहेबांचा सत्कार करायचा आहे.
आता बसलो, नाटक आटोपलं ना, बसलो, नाचलो पालखीच्या मागे.
दिसल्या नाही म्हणून नाचताना नाचताना नाही दिसल्या.
आता तुम्ही कुठले पण ब्लॉग बघा.
बघू ना.
त्यानंतर श्रावणाला विनंती करूया निलय करणार सत्कार करायचा आहे.
विक्रांत पण आहे. विक्रांत म्हणजे इकडचा व्लॉगचा बादशाह आहे, माहित असेल सगळ्यांना. इकडे व्लॉग विक्रांतचेच चालतात. विक्रांत काय बोलशील, palkhi एकदम जबरदस्त होती खरंच.
धन्यवाद. palkhi छान आहे आणि पालखीला यावर्षी गणेश भाऊ पण आला, त्याबद्दल खूप खूप आभार.
पहिल्यांदा.
मजा आली गणेश भाऊ आल्यावर.
मच्छी पकडून सगळ्या युट्यूबर आणि ब्लॉगरला बोलवायला पाहिजे यांनी.
बोलवायला पाहिजे 100%.
तू जर आता मी येऊ का?
रंजिता ताई
सगळं पकडतं, तुम्ही साईज बघू शकता
मंडळी
2 मिनिटात ब्लॉग शॉप.
चितड्याची.
Thank you दादा,
आल्याबद्दल धन्यवाद खूप खूप.
धन्यवाद धन्यवाद दादा, बोलवलात तेवढा लांब बोलवला त्याबद्दल खूप धन्यवाद.
बाईचा बड्डे होता काल,
आयफोन नाही हो.
बाईचा बड्डे होता काल आणि काल इथं आपण आज आणि नक्कीच फिशरमॅन बोल,
ये कवा सेलिब्रेशन करतील ना गावाला.
फिशरमॅन आहे भाऊ आपला नेहमी आणि आपण त्याची व्याख्या फिशरमॅन म्हणूनच मी करतो आणि खरोखर त्याचे व्हिडिओज व्लॉग खूप भारी असतात. खास करून जेव्हा तो समुद्रात जातो, खाडीत जातो आणि तिकडे जाऊन ते काय गोष्टी तुम्ही बघता, जाम भारी वाटतं. आणि तुला परत वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा, असंच पुढे जा आणि अजून मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या बघा हिच्या अंगावर सर.
चला तर काय झालं तर बर्थडे सेलिब्रेशन
हा मला बोलतो तो चिंबोरीवाला ना.
म्हणजे भाईचं फेसिंगचं ब्लॉग असताना जबरदस्त असताना मस्त जितारी दे कवा तरी. पण कवा देशील मला ती चिंबोरी खायची कुठली माहिती आहे का?
भरलेली करपी आहे.
हा मोठी मोठी ती. हा ती चिंबोरी खायची आहे.
लवकरच आयोजन आहे, लवकरच आयोजन आहे.
चला आता सेलिब्रेशन होईल.
हे मी सोमवारी यायचं आहे.
आम्ही चाललो शिर्डीला आता.
नाही नंतर आल्यावर करू.
आल्यावर गो. चला तर काय आता इथे बर्थडे सेलिब्रेशन होणार आपल्या भावाचा. भाई डीजे ला गाणी लाव.
चलो पंखा पंखा पंखा
पंखा पंखा बर्थडे आहे
हे दादा पंखा आहे पेटवशील.
काय भावाचा सारे गावाचा बर्थडे आहे भावाचा, गावाचा
भावाचा आणि जलस साऱ्या गावाचा. बर्थडे आहे भावाचा, जलस साऱ्या गावाचा. बार बार
Thank you thank
आणि
दिन ये आए,
you.
आमचा भाऊ ये आए तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
बार बार दिन ये आए, happy birthday to happy birthday to.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
अजून असे पकड.
Happy birthday, happy birthday. मोठे चिंबोऱ्या, मोठे चिंबोऱ्या, मोठे चिंबोऱ्या.
मी याला खेकडावालाच बोलते कधी पण.
भाई, मी बर्थडे आपल्या मी जल्लोष करतो भाई.
शुभेच्छा तुला.
सगळ्यांचे खूप आभार. काल जाऊन सुद्धा आज त्यांनी माझा बर्थडे इकडे सेलिब्रेट केला. Thank you family, thank you match Akshu, thank you पुन्हा एकदा.